नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात अंडा भुर्जी. त्यासाठी इथे मी दोन कांदे घेतले आहेत, एक टोमॅटो, एक मिरची, छोटासा आल्याचा तुकडा, कोथिंबीर आणि चार अंडी घेतली आहेत. आता जी अंडी घेतली आहेत ती अशी फोडून घेते एका पातेल्यामध्ये. अंडी सुरुवातीलाच फोडून फेटून घेतली की नंतर आपल्याला सोपं पडतं. चारही अंडी मी फोडून घेतली आहेत. आता यामध्ये अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर घालून घेतली आहे. आता हे व्यवस्थित फेटून घेणार आहे. याप्रमाणे व्यवस्थित फेटून घेतली आहेत अंडी मी. आता अंडी बाजूला ठेवते आहे फेटून घेतलेली. आता गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये साधारण दोन टेबलस्पून एवढं तेल घालून घेते. तेल गरम झालं की त्यामध्ये जे दोन कांदे घेतले होते ते बारीक चिरून घेतलेत व घालून घेते. मिरची बारीक चिरून घालून घेतली आहे. आता कांदा हलकासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा मऊ होईपर्यंत परतून घेतला. त्यानंतर आल्याचा जो तुकडा घेतला होता ते किसून घातला आहे, तेही छान अर्धा मिनिट परतून घ्यायचं. त्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून घेतला, तोही व्यवस्थित मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटोही छान मऊ होईपर्यंत परतून घेतला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद, दीड चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालून घेते. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता व्यवस्थित मसाले मिनिटभर छान परतून घ्यायचे, म्हणजे कच्चेपणा राहत नाही. मसाले व्यवस्थित परतून घेतले आहेत. आता आपण जी अंडी फेटून ठेवली आहेत ती घेऊ घालून घ्यायची. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला व्यवस्थित लागतो. इथे मी एकसारखं हलवत असं छान मिक्स करून घेते मसाला व अंडी आपण फेटून घेतली आहेत ती. आता यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेते आहे. पुन्हा व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आणि अंडी पूर्ण शिजेपर्यंत, म्हणजे त्याची भुर्जी होईपर्यंत, सुक्कं होईपर्यंत आपल्याला छान परतत राहायचं आहे.
म्हणजे खाली लागणार नाही कढईला. इथे अंडी व्यवस्थित मी फ्राय करून झाला आहे आपली भुर्जी. त्यानंतर आता वरून थोडी कोथिंबीर घालून घेते आहे व आपली अंडा भुर्जी तयार आहे. तुम्हीही याप्रमाणे करून पहा व कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.